ही परिस्थिती आहे ठाणा स्टेशनच्या. हे माझं सरकार. हे बघा, ही 12 12:30 वाजताची परिस्थिती, 1 वाजताची परिस्थिती आहे. हे माझं सरकार. ठाणा स्टेशन आहे. हे रिक्षा स्टँड स्कायवॉकच्या खालची परिस्थिती. हे बघा, हे समोर रिक्षा स्टँड आहे. माझे ठाणे. हे रात्रीची परिस्थिती आहे इथे बघू शकता. हे अजून दाखवतो तुम्हाला, कोणी वाली नाही आहे. तुम्ही काही करा, काही होऊ शकतं रात्री. याच्यामध्ये नक्कीच ज्यांची खराब परिस्थिती आहे किंवा झोपायला जागा नाही, ती वेगळी गोष्ट आहे. याच्यामध्ये चरसोल्ले गरजोल्ले आहे का? सिक्युरिटी आहे का? सिक्युअर आहे का ठाणा? तुम्ही मला सांगा, हे ठाणा सिक्युअर आहे का? तुम्ही बघू शकता. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो संपूर्ण. हे तिकीट घराच्याकडे मी चाललो आहे आता. हे बघा, हे लोक बघा, हे तिकीट घराची परिस्थिती आहे. तिकीट घर याच्यामध्ये कोण कुठल्या याच्यामध्ये रोपला याच्यामध्ये असेल काही सांगू शकत नाही ना. बघा असे
Lokmanya Tilak Terminus Madgaon Express via 1:12
Thana station आहे. ही परिस्थिती आहे ठाणा स्टेशनची. ही 12:45ची.
1099
सिक्युरिटी नाही, कोणी आहे. बघा, तुम्हाला दाखवतो, सगळं दाखवतो मी. हे बघा, हे बघा कोण आहे कुठल्या परिस्थितीमध्ये, सिक्युरिटी काय नाही आहे.
Express via
हे बघा, सगळं दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, शिवाय हे बघू शकता, पूर्ण दाखवतो मी तुम्हाला.
On platform number 7 at
हे तिकीट घर आहे, हे तिकीट घर आहे स्पेशल. बघा परिस्थिती. ठाणा सिक्युअर, ठाणा
प्रकारे आम्ही RRL महिला जनरल डबा दुसरा,
ठाणा सिक्युअर बोलतात ना, सिक्युरिटी परिस्थिती. ही परिस्थिती आहे ठाणा स्टेशनची. तू मुख्यमंत्री होणार का मी मुख्यमंत्री होणार, अशी परिस्थिती आहे. ही अशी परिस्थिती आहे बघा ठाणा स्टेशनच्या. काही लोकांना पडलेलं नाही आहे लोकांना. मला गाडी पकडायची आहे, पण मी आता माझं रोजचं जाणं येणं असतं ठाण्यामध्ये. हे वरती TMTच्या बसेस पकडण्यासाठी रस्ता आहे. हा इकडचा एक एक्सेस आणि हा वरचा एक्सेस आहे इकडे. असे
12वां, H1, 13वां, A1, 14वां, A2, 15वां, B1, 16वां, B2, 17वां,
ही परिस्थिती आमच्या ठाण्याची आहे आणि माझे ठाणे आमदार खासदार
B4, 19वां, B5, 20वां, B6, 21वां और SLR.
बोलतात मोठ्यानी. हे बघा, कोण असेल कशाच्या रूपात, कोण, बघा कशी परिस्थिती बघा. हे बघा कशा, कोण नाही आहे का सिक्युरिटी? ते राज्य करते ना पूर्ण महाराष्ट्राचे, त्यांच्या ठाण्यातली ही परिस्थिती आहे.